पण आज काय आठवण आहे, आज कंटिन्यूस आठवणा झालाय. तरी पण आपल्याला कन्सिस्टन्सी तोडायची नाही मित्रांनो. सॉरी चुकलं, कन्सिस्टन्सी तोडायची नाही. तरी पण चालू आहे थोडं, तसा होईल तसा सोडू, काय आठवण आता झाले. भाऊ, तर आजच्या व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मला काय म्हणजे कंटेंट काय आज व्लॉग करायला काय आठवण आहे, तरी पण बनवायला. इकडे आज भाऊ आला, आज म्हणजे निखिल आला आज हॉस्टेलहून, तीन दिवस सुट्ट्या आहेत म्हणून गावाकडे जाऊन येऊ म्हणला. खूप दिवसांनी होता. हाय तर की जरा हा असं असते का, असं असते.
हाय.
<laughs> आता भाऊ आलाय, तीन आता तीन मित्र एका जागेवर आलो आज. पण आज काय आठवण आहे, आज कंटिन्यूस आठवणा झालाय. तरी पण आपल्याला कन्सिस्टन्सी तोडायची नाही मित्रांनो. सॉरी चुकलं, कन्सिस्टन्सी तोडायची नाही. तरी पण चालू आहे थोडं, तसा होईल तसा सोडू, काय आठवण आता झाले. हो हो का आजच आले. माझं एक चॅनल आहे युट्यूबला आहे. मी आधी व्हिडिओ सोडत होतो त्याच्यावर, आणि ती चॅनल त्याच्यावर चार हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. तर त्याला चॅनल देऊ म्हणलं आणि ती आता ती वाघ आता का हे म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी आता काहीतरी विचार करायला, काय सोडावं रोज रोज ते कंटिन्यू करायला आता आला तसं. आता मग मी व्लॉग बनवला, मग त्यानंतर काहीतरी करावं लागेल ना, काहीतरी करायला लागला. तर भाऊ आता आलतो आम्ही ते क्रिकेट खेळायला शाळेत. क्रिकेट खेळला, एक मॅच झाली की दुसरी मॅच चालू केली, तोवर इकडे इकडे शेताकडे इकडे बॉल गेला, मग ते बॉल सापडलाच नाही. मग आता सगळे पोरं ते गेले घरी. तर आता इथं थांबलो आता सध्या. तर म्हणजे हो का इकडे ही शाळा आहे, या शाळेत आम्ही पाचवी ते दहावी आम्ही सगळे शिकलो आहोत. इथले मेंबर सगळे पाचवी ते दहावी इथं शिकलेलो आहोत आम्ही. <clears throat> इकडे आज आज अहो आज इथं इथं खो खोचे काय तुला काय म्हणते त्याला, होय काय म्हणते ते पोल का?
बोल माहिती एवढं माहिती.
<laughs> इथं काय इथं पोल ही केलेले आहे इथं. भावनो का इथं इथं मस्त आहे का इथं शाळेत ग्राउंड लय मोठा आहे. भावनो आता झाली रात्र, आता तर आता मग रात्र झाल्या म्हणजे खा मग आता आमचा रात्रीचा ठेका कुठं असते, इथं कॉर्नरलाच असते का ना, कॉर्नरला बसला होता सध्या. इकडे दोन मेंबर बघा कसं पबजी खेळत हो का इथं, दोन मेंबर हो का कसं पबजी खेळायला इथं.
लपले होय. पाहिजे का? नका नका.
खेळू काय जरा बस कर की, बस कर <laughs>
अरे मारले मला, बाहेर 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 बाहेर, अरे बाहेर लवकर, त्याच्याकडे गन नाही, बाहेर.
बस कर. भावन बघा पबजी इथं इथं रोज रात्र निस्ता पबजी चालताय ह्या ठिकाणी, निस्ता पबजी. म्हणजे आता मेंबर आता दुसरे येतात पण ते कामावर येणारे पण आहेत काय आता येते तिथं. अजून पंधरा वीस मिनिटांनी इथं गोंधळ असते. आज शनिवार आहे, आज हनुमान चालीसा असते आज तर.
हे आल्याला बघायला नव्हतं.
भावन झाला हनुमान चालीसा ती. तर आता आला घरी. तर आज मला कंटेंट आठवणा झालं, तरी सुद्धा मी आज ब्लॉग बनवलाय. का मला वाटलं तर असं की माझी म्हणजे रोजचा डेली व्लॉग टाकायचा माझा प्लॅन आज तुटल वाटला होता, पण नाही, मी बनवलाय तरी पण भावनो बघा. तर भावनो ह्या व्लॉग मध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. Bye bye.